ॐ श्री सद्गुरु adaneshwar समर्थाय नमः.
पौर्णिमेच्या दिवसाचं काय महत्त्व आहे आणि त्या दिवशी प्रज्वलित होणाऱ्या होमाचं पावित्र्य आणि महत्त्व?
पौर्णिमेला काय लक्षात ठेवा, आपल्या पूर्वजांनी सांगितलं चंद्रमा मनसी जात जावळीची चंद्रमा आणि हा सगळ्यात जवळचा ग्रह आहे, आपण देखील त्याच्या काल उतरण्याचा प्रयत्न केला, म्हणून चंद्रमाला एक थोडं पावित्र्य कसलं एक हे दैवत्व आहे, म्हणून पौर्णिमेच्या दिवशी आपण जेवतो. आणि
दाजी नाही कळलं, आवाज म्हणजे कळलं नाही आम्हाला.
पौर्णिमेच्या वेळी आपण जपतो कसा, चंद्र हा प्रत्येक ह्याचा धर्म, प्रत्येक धर्मात, मुस्लिम धर्मात तर चंद्र देवच समजले त्यांनी चंद्र आणि म्हणून पौर्णिमेला तुम्ही जमा आणि तुम्हाला तो चंद्र मदत करेल. पाव पौर्णिमेची सांगा, पौर्णिमेची पौर्णिमेचं चांदणं, पौर्णिमेच्या आणि पौर्णिमेच्या चंद्र काल तुमचं बघा, काल हे चंद्रयान गेले, त्यांनी चंद्रालाच हे केलं, कारण चंद्र जवळ आहे म्हणून चंद्र जवळ, चंद्र आपल्या म्हणजे पहिलंच चंद्राचं, बाकीच्या दुसऱ्या ग्रहावर करता नसतं. चंद्र हा अत्यंत पवित्र आहे. बघा ते आता काय सांगा सांगा तो
sadguru भक्ती करताना ज्या चुका आपल्या हातून घडतात त्यावेळी त्याविषयी कसा आपण विचार करायचा? कधी कधी त्याच्यातील त्याच्यासाठी आपला स्वभाव देखील कारणीभूत असू शकतो, तर त्याबद्दल मार्गदर्शन करावं.
हा मार्गदर्शन हे तुम्ही एक एकदम मनुष्य बदल होतो काय? मी एकदम एकदम चालतो आलो का? तुम्ही मला म्हणा मी आलात मोठे एकदम उडी मारतो का? त्या जिनावर यावं लागतं, याच्यावर यावं लागतं. सर्व की तुमच्यात भ हे गु दुर्गुण आहे किंवा काय गुण आहे हे या जन्मीचे नाही आहे, मागच्या जन्मीची देखील आले आहे दुर्गुण. ते कसे झाला? हळू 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 तुम्ही दररोज भक्ती करायला लागले की ते हळूहळू झालं. तुम्ही ज्यावेळी तुम्हाला काहीतरी विचार आले की सदोष तो तर जास्त वेळा वाचायचं, ते आपोआप झालं, आपोआप आपण जातातच आप
दादाजी एकच होता हे जरा माईक थोडं हटक.
सात आपोआप झाला. पुढं
आपली कमी भक्ती कमी पडत असेल तर कसे ओळखावे? आपण सद्गुरूंना शरण कसे जावे?
हे प्रश्नच निरर्थक आहे. मी जेवायला लागलो, मला लाडू आवडायला लागले की बासुंदी आवडायला लागली, खायला लागलं तर मी कमी जेवलो असं मी क मला किती जेवलो हे माझं मला कळत नाही काय? तर आपली भक्ती आपल्याला कमी आहे ते कळत नाही का? भक्ती म्हणजे भक्ती म्हणजे दा काही असेल सद्गुरू. पहिलं म्हणजे सकाळचं स्तोत्र वाचन ही ही भक्तीचं एक निदर्शक आहे. समज ते पण स्तोत्र वाचा म्हणजे, आणि भक्ती म्हणजे काय झालं तरी तुवे तुम्हाला आईवर जी परंपरा ही आहे ती भक्ती आहे. सद्गुरूवर करायची. कळलं? गुरु वेगळे, सद्गुरू वेगळे. सद्गुरू जे साक्षात परमेश्वर असतो, त्यांचं तुम्ही हे केले की ते तू नाही तर तुम्ही आता शंकर बिंकर केले की नाही, आता ते गेले, सद्गुरू आले, करा. बघा तुम्ही फक्त स्तोत्र दररोज सकाळी वाचायचं आणि सद्गुरू आशीर्वाद द्यावा. तुमचं कुठलं संकट केलं तरी बघा. आता हे तुम्हाला काही पैसे मिळायचे असेल का तुम्ही I S होणार असाल का आर्मीचे ऑफिसर, हे तुमचं पाठीमागच्या जमिनीच्या कर्मावर अवलंबून आहे. पाठीमागच्या जमी काय केलं त्याच्यावर अवलंबून आहे. या जमिनी तुम्ही करा ते पुढच्या जमी येणार. सांगा आहे काय ते,
निस्वार्थी भक्तीची खरी परिभाषा काय?
काय ते नको नको काय ते ईश्वराच्या
निस्वार्थी भक्तीची खरी परिभाषा काय? माणसाने भक्ती करताना कशाची इच्छा बाळगावी व कशाची इच्छा बाळगू नये? हे मुलांचेच दादाजी प्रश्न आहेत फक्त मी.
इच्छा काय, इच्छा काही आपण चांगलं असावं, चांगलं म्हणजे दिसायला चांगलं आहे, आपण लोकांशी उपयोगी कसं बोलू हेच. कधी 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 डॉक्टर्स असतात, ते डॉक्टर्स अजून किती लोकांना वर करतात. आपण असं कसं व्हावं, लोकांच्या कसं मदतीला पडावं, लोकांच्या किंवा प्राण्यांच्या. किती लोक आपल्यापैकी आहेत की ज्यांनी कुठे प्राणी संघाशी संबंध आहे? काही नाही, जगायचं. हे आता दादाजींकडे कोण बोलतात होऊन जायचं. कोणी बोलू शकत नाही. एकदा हॉस्पिटल कधी गेलाय तुम्ही, कुठल्या गरीबाला तुला चहा दिला, काही त्याच्याकडे पैसे ठेवलेत? खरंच तर तुम्ही एक सत्कृत्य करत करायला पाहिजे. हे सत्कृत्य करायला आई वडील सांगत नाही, पैसे जातात. काही काही लोक असे करतायत कधी काही सांगत नाहीत. हॉस्पिटलमध्ये जातात, फक्त हॉस्पिटलच्या मालकांना तुम्हाला एकदा घेऊन जा, जातात. त्या कुठल्या ते गरीब खाली पाच रुपये किंवा दहा रुपये ठेवतात किंवा त्यांना खायला मिळतं. काहीतरी असं केलं पाहिजे की तुम्ही सत्कृत्य करता काय मला मला सांगा. तुम्ही सत्कृत्य काहीच करते आणि तुम्ही इच्छा करते. जसे चांगले कपडे घालून तुम्ही येतात तसे एक कृत्य तरी करा कुठलं तरी सत्य करत. सांगा कोण गेले बघा हॉस्पिटलात, बघा मी काय साहेब कुठे आजारी माणसाला भेटायला, कुठल्याही आजारी माणसाला मी तर आता एक मुद्दाम लोक माझ्याकडे की हॉस्पिटल जा, असं असं एक ठिकाणी एक माझीच बहीण आहे तिथे जा आणि वाचून दाखवा ही पुस्तकं. तीच पुस्तकं मी विकत घ्यायला देतो आणि त्यांना वाचून दाखवून सांगा, तेवढं ते तुमचं कुठे होईल. तेही नाही, लोकांना काहीही नको आहे. तुम्ही मनाशी विचारा, असे किती लोक गेलेत हॉस्पिटलात जाऊन, जे आपले नातेवाईक नाही कोण नाही अशाकडे जाऊन काही तर फीस दिले ते दिले बघा. सर
आपण आत्ता म्हणालात की असं कोणीतरी केलं आहे का की म्हणजे रुग्णाकडे जाऊन स्तोत्र वाचन, पण दादाजी असं आपण स्तोत्र कोणासाठी वाचू शकतो? म्हणजे आपण आपण जाऊन आपल्या मनाने सदैव आपण आपण आम्हाला मार्गदर्शन करत आला आहात की काय करावं किंवा काय नाही, पण आता हे जे आपण सांगितलं की स्तोत्र आपले जे आजारी व्यक्ती असतील त्यांच्याकडे जाऊन वाचावं, तर ही सेवा चालणार आहे?
काय
म्हणजे
आता हे मी स्वतः प्रयोग आता केला आहे. आता मालवणचं कोण आले नाही, मालवण एक अवसरी म्हणून एका हायस्कूलचे हेडमास्टर रिटायर झाले, पण ते गौरी. तर मी म्हटलं तुम्ही स्तोत्र वाचताय, आठवा जमू बरं वाचताय, कारण काय दुसरं कोण नाही घरी, बायको हे आहे स्तोत्र, पण तुम्ही काही चांगलं काम करता का? कुठलं चांगलं काम सांगा मला बाहेर guru. तर म्हटलं तुम्ही कुठं हॉस्पिटलातून गेलाय? आणि ते आता मला त्यांचा दर रविवारी काय असा रिपोर्ट, मी हॉस्पिटल जातो, त्या माणसाशी बोलतो, त्या माणसाला काही मदत करायची करतो, काही खायला द्यायचं तर देतो, करायला लागेल. तुम्ही कोण गेलात कुठं हॉस्पिटलमध्ये मला सांगा.
आपली परवानगी आहे ना मुलांना, आपल्या मुलांना परवानगी आहे ना की असं?
आहे ना सगळ्या मुलांना आहे. मला सगळ्या मुलांनी म्हणजे एक काहीतरी चांगलं काहीतरी केलंच पाहिजे ना. कधी ते हॉस्पिटल जायचं की याला सांगायचं मी डॉक्टरला की संसर्गजन्य रोग नको, पण मोठा आजारानं आजारी पडेल, बोला त्यांच्याशी, त्यांना पैसे घेत आहे, बोला कसं काय बाबा, कोण आहे तुम्ही, त्यांना किती बरं वाटेल. गेलेत का कधी सांगा, कोण कुठे गेले जातात काय? सगळं स्वार्थ.
दादाजी असंच करलं तर खरंच आम्ही पण नाही गेलेलो आहे.
मग काय सगळं स्वार्थच ना.
मध्यंतरी दादाजी आपण सांगितलेलं की जे रुग्ण आहेत ॲडमिट, त्यांच्या उशाखाली दिवाळीच्या दिवशी फराळ ठेवा किंवा मग उशाखाली एखादे.
नाही पण आता आता एक त्याची भानगड अशी आहे, काही भानगडी बघायला पाहिजे, त्यांच्या उशाखाली दहा रुपये ठेवली मी, तर मीच तिचा वॉर्डबॉय असतो, तो येतोच झाडाच्या बाजूला वाव आणि ते दहा रुपये बाराशे झाडं उसागायचं. हे असेही लोक असतात ना, त्याच्यात कसं वागायचं तुम्ही ठरवायला पाहिजे बघा. कारण ते एक लोक मी आता ते लोकांनी पैसे याला दिले, मी ते मध्ये अहो मी देतो मी देतो म्हणून मी पैसे मागला. ते लोक कसं चांगूल, तुम्ही जर चांगले असाल तर कसं करावं, आणि पैशाचं चांगूलपणा येत नाही. ते बघ कसं करतात. म्हणून आमच्याकडे लोक तुम्हाला सांगतो, अनामपर्यंतच्या लोक तुम्ही म्हणतात तेव्हा आम्ही हा नऊ ऑगस्टला एक कार्यक्रम करतो. नऊ ऑगस्टला काय कार्यक्रम आहे की वाचा वाहक आणि चालक. हे खरं सांगा, हे बेस्टचे वाहक चालक असेल तर तुम्हाला किती त्रास असेल हो? खरं सांगा, आपल्या इथून यायला पंचवीस रुपये चालत यावं लागेल. हे वाहक चालक तुमच्या वाहक त्यांच्याकडे कधी जाता काय? म्हणून आमच्या लोकांनी मी नऊ नऊ तारखेला नऊ ऑगस्टला की तिथं गांधींनी चले जाओ चले जाओ हा नारा दिला, म्हणून तो नऊ ऑगस्ट. त्या दिवशी तुम्ही हे जातात आणि त्या वाहक चालकांना बोलतात, त्यांच्या डोळ्यात पाणी येतं. तुम्ही असं कधी केलं आहे काय? ते जाऊ द्या, बोलू द्या. तुम्हाला नेहमी म्हणजे पोस्टाची ही काय ते मला आईचं पत्र येणार, मला म्हणजे ऑर्डर येणार. कधी पोस्ट खात्यात गेला एखादी पोस्टात? आपल्याकडे पोस्ट दिन साजरा होतो, जागतिक पोस्ट दिन म्हणून आमचे लोक पोस्टात जातात, बोलतात, काय केलं आमचे लोक पण नाही हे जातात. तुम्ही गेलाय कधी पोस्टात? पत्र उशिरा आले तर आता पोस्टमधला मी अनेकदा शिव्या देतो, आराम करून जायचं, हे आहे आमची तिकीट काढलीच काय असं बोलत. कधी जाता विचारा साधा दिलं.
ॐ श्री सद्गुरु अडाणेश्वर समर्थाय नमः।